दोस्ती ग्रुप बाजारपेठ hupari यांच्या वतीने आज विशाल तीर्थयात्रा मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. दोस्ती ग्रुपच्या वतीने पारंपरिक पद्धतीने आई अंबाबाईच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. तसेच नेत्रदीपक विद्युत रोषणाई करून येणाऱ्या भाविकांचे स्वागत करण्यात येत होते. विविध ऐतिहासिक देखावे उभारून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडातील घटनांना उजाळा यावेळी देण्यात आला. विशेष आकर्षण म्हणजे राजांनी वसईच्या माऊलीचा केलेल्या सन्मानाचा देखावा यावेळी सर्वांचं लक्ष वेधून घेणारा होता. त्यावेळी परिसरातील शेकडो माता भगिनींची खणा नारळाने ओटी भरून सन्मानही करण्यात आला. यावेळी दोस्ती ग्रुपचे सचिन बेडगे, सूरज कदम, पिंटू वाघे, ऋत्विक माळी, प्रतीक निंबाळकर, प्रमोद जाधव, तुषार इंगळे, अनिरुद्ध भोसले, उदय गणमळे, संतोष उपाध्ये, बंडू कुंभार, गणेश कांबळे, सतीश वर्तक, यश भोसले, आराध्य बेडगे, यश वाघे, रोहित नाकिल, अनुराग रणदिवे, सार्थक ऐनापुरे, हेमंत एकांडे, अनिल नवाळे, अतुल नवाळे हे उपस्थित होते.